नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी सर्वात जास्त डिमांडिंग टॉपिक संख्या आणि या संख्यावरील आपण काही उदाहरणे बघणार आहोत. PYQ police भरतीमध्ये विचारण्यात आलेले, मागील वर्षी विचारण्यात आलेले, येत्या 2-3 वर्षामध्ये विचारण्यात आलेले जे काही अंकगणिताचे PYQ आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे, त्याचा सराव संच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसा तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 दिला आहे, 1591च्या मागील सहावी विषम संख्या, सहावी समसंख्या, ठीक आहे, 1591च्या आधीची सहावी समसंख्या, ठीक आहे, आणि 1040 नंतरची येणारी सहावी विषम संख्या यांच्यातील फरक ही कोणत्या संख्येचा वर्गसंख्या आहे, असा हा प्रश्न मित्रांनो मीरा भाईंदर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि अत्यंत सोपा आहे. बघा तुम्हाला काय करायचं आहे, 1591च्या आधीची सहावी समसंख्या सांगा. ठीक आहे, आता बघा 1591च्या आधीची कोणती संख्या आहे, 1590 आहे. ठीक आहे, आणि याच्यापासून सहावी समसंख्या, मग सहावी कोणती आहे बा, तर आहे 1590 आहे, 1588, 88 नंतर 86, 86 नंतर 84, 84 नंतर 1 2 3 4, 84 नंतर आहे 82 आणि 82 नंतर आहे 80. ठीक आहे, 90, 88, 86, 84, 82 आणि 80 म्हणजे 1580, 1580 ही झाली संख्या. 1591च्या आधीची सहावी समसंख्या आणि 1040 नंतरची सहावी विषम संख्या. तर विषम संख्या कोणती आहे, तर 1040 नंतर आहे 1041, ठीक आहे, 41 नंतर 43, 43 नंतर 45, 45 नंतर 47, 47 नंतर 49, ठीक आहे, 1 2 3 4 5 आणि 50 नंतर कोण येते 51, म्हणजे 1051. ठीक आहे, या झाल्या दोन संख्या. आता यांची करायची तुम्हाला वजाबाकी, 1580 मधून 1051 वजा केल्यास किती मिळतात, 10तून 1 गेला 9 राहिले, इथं राहिले 7, 7तून 5 गेले 2 राहिले, ठीक आहे, हा 5 आणि 0 म्हणजे 529. आणि 529चं तुम्हाला वर्गमूळ विचारलं आहे. 529चं वर्गमूळ किती? 529चं वर्गमूळ येते 23, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला 1591च्या आधीची सहावी समसंख्या काढायची आहे. ठीक आहे, 1040 नंतरची सहावी विषम संख्या काढायची आहे, दोघांची वजाबाकी करायची आहे आणि येणारी वजाबाकी कोणत्या संख्येचं वर्गमूळ आहे, ठीक आहे, तर ते आहे कोणाचं, म्हणजे येणारी संख्याचं वर्गमूळ किती, तर येणाऱ्या संख्येचं वर्गमूळ किती येत आहे, 23 आहे, पर्याय क्रमांक 2. तर अशा प्रकारे हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. प्रश्न काय म्हणतो की x ही समसंख्या असेल तर खालीलपैकी समसंख्या कोणती? तुम्हाला चार ऑप्शन दिला आहे, x minus 3, x minus 1, x square म्हणजे एक्सचा वर्ग आणि x अधिक 1. चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, x ही संख्या असेल, x ही समसंख्या असेल, गृहीत धरा की xच्या ठिकाणी 2 आहे, तर xच्या ठिकाणी जर 2 असेल तर 2 वजा 3 वजा 1 येतात, ठीक आहे. किंवा xच्या ठिकाणी जर 6 असेल, ठीक आहे, x समजा आपण 6 ही संख्या गृहीत धरली तर 6 वजा 3 किती येतात, 3 येतात, समसंख्या नाही आहे आपल्याला. म्हणजेच x ही संख्या असेल तर येणारी नंतरची समसंख्या कोणती, या पर्याय चार पर्यायापैकी समसंख्या कोणती, ठीक आहे. मग बघा, x जर 6 असेल तर 6 वजा 1 5 येतात, विषम संख्या मिळते. x जर 6 असेल तर 6चा वर्ग 36 मिळतात, म्हणजे ही काय आहे, समसंख्या आहे. x जर 6 असेल तर 7 अधिक 1 7 येतात, ही संख्या विषम आहे. म्हणजेच आपल्याला पर्याय क्रमांक 3 वर x ही समसंख्या असेल तर x चा वर्ग जर केला आपण तर आपल्याला समसंख्याच मिळेल, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कोल्हापूर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. क्रमशः 11 पासून 40 पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तुम्हाला चार पर्याय दिले आहे, चार पैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे, ठीक आहे. आता बघा, 11 ते 30 पर्यंत, सॉरी 11 ते 40 पर्यंत एकूण संख्या किती आहे, 30 संख्या आहे, ठीक आहे. 11 पासून 40 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती, तर 30 आहे, ठीक आहे. मग तुम्हाला 11 पासून 40 पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे, तर तुम्हाला यांची करायची आहे बेरीज भागिले 2 गुणेला एकूण नैसर्गिक संख्या.
ठीक आहे, मग 11 अधिक 40 किंवा 2नी 30ला भाग दिल्यास किती येतात? 15 येतात. 40 अधिक 11 म्हणजेच किती? 51. आणि 51 गुणिले 15 करा. 51 गुणिले 15 केल्यास 15 एक 15 5 हातचे आले, 15 एक 15, 15 5 हातचाला 1, 15 5 75 आणि 1 76, म्हणजेच 765. 765 आणि 765 म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक चौथा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न कोल्हापूर SRPF 2023 मध्ये विचारण्यात आलेला. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पहिल्या 25 क्रमवार समसंख्यांची सरासरी किती? ठीक आहे, आता तुम्हाला जेव्हा समसंख्यांची सरासरी विचारते, समसंख्यांची सरासरी, तेव्हा तुम्हाला सूत्र वापरायचं आहे n अधिक 1. ठीक आहे, आता तुम्हाला 25 समसंख्यांची सरासरी विचारली आहे. क्रमवार 25 म्हणजे येणाऱ्या 25 संख्यांची समसंख्यांची सरासरी विचारली आहे. म्हणजेच n बरोबर 25 घ्या, n बरोबर 25, 25 अधिक 1 केल्यास आपल्याला उत्तर मिळते 26, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून समसंख्यांची सरासरी n अधिक 1 या सूत्राचा वापर करून तुम्हाला 25 अधिक 1 म्हणजेच n ला 25 गृहीत धरायचं आहे आणि 25 मध्ये 1 मिळवल्यास 26 मिळतात, पर्याय क्रमांक 3. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, 1 ते 20 पर्यंत मूळ संख्यांची बेरीज किती? कोल्हापूर SRPF 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. आता तुम्हाला मूळ संख्यांची बेरीज करायची आहे. मूळ संख्या कशाला म्हणतात मित्रांनो? ज्याला एक किंवा त्याच संख्येनं भाग जातो, दुसऱ्या संख्येनं कुठल्याही संख्येनं भाग जात नाही, अशा संख्येला मूळ संख्या म्हणतात. मग 1 ते 20 पर्यंतच्या मूळ संख्या सांगायच्या तुम्हाला. 2, 3, 5, 7, 9, 10, 11, 13, 17 आणि 19 या सर्वांची करायची आहे तुम्हाला बेरीज.
ठीक आहे, मग यांची बेरीज केली असता 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17, 17 आणि 11 केल्यास 28, 28 अधिक 13, 28 अधिक 13 अधिक 17 अधिक 19, 8 आणि 3 11, 11 आणि 7 18, 18 आणि 9 27, 27 7 हातचे आले 2, 2 आणि 2 4 आणि 1 5 आणि 1 6 आणि 1 7, म्हणजेच 77. पर्याय क्रमांक दुसरा. 1 ते 20 पर्यंत अशा संख्या तुम्हाला लिहायच्या आहे ज्या मूळ आहे आणि त्यांना सर्वांची त्यांची करायची आहे बेरीज. मग प्रत्येक संख्या बघा, या प्रत्येक संख्या अशा आहे की याला कुठल्याही संख्येनं म्हणजे 1 आणि त्याच संख्येनं भाग जात नाही. म्हणजे जसं 17, 17ला कुठल्याच संख्येनं भाग जात नाही, फक्त याला 17 1 आणि 17 भाग जातो. 19ला कुठल्याच संख्येनं भाग जात नाही म्हणून 19, 13ला कुठल्या संख्येनं भाग जात नाही म्हणून मग या सर्व काय झाल्या, या मूळ संख्या झाल्या. या सर्व मूळ संख्या जी तुम्हाला करायची आहे बेरीज, टोटल बेरीज किती येतात, 77 येतात. पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक 6 बघा, 20 ते 30 मधील विषम संख्यांची सरासरी किती? हा प्रश्न तुम्हाला नागपूर SRPF 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग 20 पासून 30 पर्यंत विषम संख्या लिहायची आहे. मग विषम संख्या कोणत्या कोणत्या आहे, तर 20च्या नंतर 21, 23, 25, 27 आणि 29 यांची सर्वांची करायची आहे तुम्हाला बेरीज. आणि किती संख्या टोटल, 1 2 3 4 5 भागेला काय करायचं आहे, 5 करायचं आहे. ठीक आहे, या सर्वांची बेरीज केली असता तुम्हाला 125 मिळते भागिले 5 आणि 125 भागिले 5 म्हणजे 25 5 125 म्हणजेच 25 उत्तर येत आहे, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, तर हा मित्रांनो प्रश्न तुम्हाला नागपूर SRPF 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक 6वा. प्रश्न क्रमांक 7 बघा, 103च्या पुढील 23वी विषम संख्या कोणती? हा प्रश्न दौंड SRPF 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला संख्या कोणती दिली आहे, 103 दिली आहे आणि 103च्या नंतरची 23वी विषम संख्या कोणती आहे. ठीक आहे, तर अशा वेळेला काय करा, 103च्या नंतरची तुम्हाला 23वी संख्या विचारली आहे, तर 23 गुणेला काय करायचं आहे तुम्हाला, 2 करायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच इथे सूत्र लागते दिलेली संख्या अधिक 2n.
म्हणजे एनच्या ठिकाणी तुम्हाला 23 घ्यायचं आहे. जी संख्या नंतर विचारली आहे त्याला एन गृहीत धरा. मग 103 अधिक 23 दोने 46 आणि 103 अधिक 46, 46 अधिक 3 49, म्हणजेच 149. 149 म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. 103 नंतरची 23वी विषम संख्या कोणती येत आहे? तर 149 येत आहे, पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक 8वा बघा, नागपूर SRPF 2023 मध्ये विचारण्यात आलेला 77 नंतर क्रमाने येणारी नववी विषम संख्या कोणती? येथे सुद्धा तुम्हाला सूत्र वापरायचं आहे. दिलेली संख्या कोणती? 77. 77 नंतरची नववी विषम संख्या म्हणजेच 9 गुणिले 2 अधिक 77. ठीक आहे, 9 गुणिले 2 अधिक 77 म्हणजेच 77 अधिक 9 दोने 18. ठीक आहे, म्हणजेच 8 आणि 7 15 5, हातचाला 1, 1 आणि 7 8, 8 आणि 1 9, म्हणजेच किती? 95. पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक 8वा, नागपूर SRPF 2023 मध्ये विचारण्यात आलेला. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 9 बघा, 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग डॅश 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 10चा वर्ग बरोबर किती? तुम्हाला प्रश्न दिला आहे 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक डॅश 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 अधिक 10चा वर्ग बरोबर किती? अशा वेळेस तुम्हाला सूत्र वापरायचं आहे n गुणिला n अधिक 1 गुणिला 2n अधिक 1 भागिले 6. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून आता या सर्वांची बेरीज जर करायची असेल तर या सूत्राचा वापर करा. एनच्या ठिकाणी शेवटची संख्या म्हणजे 10, मग 10 गुणिले 10 अधिक 1 म्हणजे 11 गुणिले 10 10 दोने 20, 20 अधिक 1 21 भागिले किती? 6. ठीक आहे, मग बघा 3 1 3, 3 2 6 आणि 7 त्रिक 21. ठीक आहे, परत बे एक बे, बे पंच 10, 11 पाची 55 गुणिले 7, सात पाच पस्तीसशी पाच, हातचे आले 3, सात पाच पस्तीस आणि 3 38, म्हणजेच 385, पर्याय क्रमांक 1. हा प्रश्न नागपूर SRPF 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण संख्येवरील काही PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.